नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्रांचे सुंदर प्रकार बघितले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्रांचे नवीन प्रकार बघणार आहोत. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा सौभाग्य अलंकार असून तो पूर्वी फक्त गळ्यातच घातला जायचा, पण सध्या मंगळसूत्र हे हातामध्ये ब्रेसलेट म्हणून किंवा मंगळसूत्रांच्या अंगठ्याही आता बघायला मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगठींच्या काही सुंदर अशा प्रकारची मंगळसूत्र अंगठी ही सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेली आहे. यामध्ये तुम्हाला सुंदर व मनमोहक डिझाईन्स बघायला मिळतील. आपण ब्रेसलेट तर ऐकले होते, पण अंगठी हे एकदम लेटेस्ट व Trending प्रकार आहे. मंगळसूत्र अंगठी ही बऱ्याच जणींना खूप आवडेल. जर तुम्हाला मंगळसूत्र अंगठी घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारची मंगळसूत्र अंगठी ही नक्कीच घेऊ शकता. यामध्ये सोनेरी मण्यांच्या खड्यांसोबत काळे मणीही गुंफलेले असते की या अंगठीला एक सुंदर व मंगळसूत्राचा मनमोहक लूक मिळवून देतात. अशा प्रकारची मंगळसूत्र अंगठी ही तुम्ही कुठेही घालून सहज मिरवू शकता. तसेच तुम्हाला मंगळसूत्र घालण्याची गरज भासत नाही. अशा प्रकारच्या मंगळसूत्र अंगठीमध्ये अशा प्रकारच्या एकदम ट्रेंडी व मनमोहक डिझाईन्स आपल्याला बघायला मिळतात. ही मंगळसूत्र अंगठी तुम्ही अजून कुठेही बघितली नसेल. जर तुम्हाला ट्रेंडी व स्टायलिश राहायला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारची मंगळसूत्र अंगठी ही नक्कीच घेऊ शकता. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.